युवा सेनेचे राज्य सचिव विक्रम राठोड यांच्यावरती जो खोटा गुन्हा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी दाखल केला गेला, त्या संदर्भात आत्ता महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं या ठिकाणी शहराच्या DYSPंची भेट घेतली. त्यांचं आम्ही अनेक मुद्द्यांकडे लक्ष वेधलं. मुळामध्ये निवडणुकीच्या मतदानानंतर जी शाई आपल्या या बोटावरती लावली जाते, त्या शाईची बॉटल जर बाहेर येत असेल, म्हणजे याचं प्रोडक्शन जे आहे ते काय बाहेर कुठं असं कुठे दुकानात जाऊन ती मिळत नाही. इलेक्शन कमिशनकडनं सगळं ते पुरवलं जातं, त्याचा पुरवठादार असतो सगळ्याचा. तर ही शाई बाहेर आली कशी, म्हणजे याचा जर सखोल तपास केला तर या षडयंत्रामागचं जे काही खरं कनेक्शन आहे ते कनेक्शन कळेल. कारण की आम्हाला शक्यता अशी वाटते याच्यामध्ये ज्या महायुतीच्या उमेदवाराकडनं हा सगळा प्रकार सुरू होता, तर याच्यात त्यांचा काय सहभाग त्याच्यामध्ये आहे का, प्रशासनाला हाताशी धरून याच्यामध्ये काही काही षडयंत्र रचले गेलेत काय. एक मात्र निश्चित आहे की त्या ठिकाणी निलेश लंके यांना मिळालेली लोकप्रियता त्या दिवशी उत्स्फूर्तपणानं नगर शहरासह संबंधित दक्षिण मतदारसंघामध्ये जी अलोट गर्दी मतदारांची केंद्रांवरती होती आणि त्यांचं मतदान त्या ठिकाणी निलेश लंकेंना होतंय असं दिसत होतं, त्यामुळे कुठेतरी मनामध्ये पराभवाची जी काही खात्री त्यांना पटली, त्यातून अशा प्रकारे षडयंत्र रचून गुन्हा केला गेला आणि खरं तर हा देशद्रोह आहे. म्हणजे याच्या संदर्भातली कलमं काय आहेत, घटनात्मकदृष्ट्या कायदेदृष्ट्या ते तपासणं हा एक वेगळा भाग आहे. मात्र अशा प्रकारे कृत्य करणं, तेही इलेक्शन म्हणजे निवडणुकीसारख्या मतदान, ज्याला आपण दान म्हणतो की जे दान करायचं असतं, त्या संदर्भात अशी षडयंत्र रचणं का तर समोरच्या उमेदवाराचा पराभव करायचा म्हणून, हे निंदनीय आहे. विक्रम राठोड यांच्यावरती जो गुन्हा खोट्या स्वरूपात त्या ठिकाणी दाखल केला आहे त्याची सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि सत्य समोर आणून याच्या मागे जे षडयंत्र रचणारे खरे गुन्हेगार आहेत त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन कठोर गुन्हे दाखल होऊन कारवाई झाली पाहिजे.